पेण तालुक्यातील कराव ग्रामपंचायतीचे सदस्य गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणात बसलेत. स्थानिकांना नोकरीत प्राधान्य मिळावं ही त्यांची ठाम मागणी आहे आणि आता या उपोषणाला जिल्हा परिषद सदस्य संजय जांभळे यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. जांभळेंचा इशारा, मागण्या पूर्ण नाही झाल्या तर कंपनीच्या गेटवरच उपोषण करणार. पाहूयात आता सविस्तर बातमी. आपण बघत आहात खरं तेच.
ताई, काय नाव तुमचं आणि तुम्ही आज हे उपोषणाला बसलात, आजचा तिसरा दिवस आहे, काय मागण्या आहेत तुमच्या?
नमस्कार, माझं नाव दीपाली कल्पेश भोईर. मी आम्ही आमच्या एवढंच मागण्या आहेत की आमची मुलं का नोकर नोकरीला लागावीत म्हणून हे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. एक वर्षाचा बाळ घेऊन मी इथं उपोषणाला ये- येतोय. बाळ माझा घरी आहे, त्याला त्याची पण काही ह्यांना चिंता वगैरे काहीच नाही. त्या छोट्या बाळाला टाकून मला उपोषणाला यायला लागते. तिसरा दिवस आहे तरी पण तरी पण त्यांचा काही उत्तर नाही आहे. उत्तर येतोय पण ते आश्वासनं, आम्हाला काय अशी ठोक निर्णय देत नाही आहेत. आमचं फक्त एवढंच मत आहे की आमची मुलं कामाला घ्या, बस फक्त जॉईन होऊ द्या, तर तेव्हाच आम्ही उठू, नाही तर उठणार नाही.
तुमचा निर्धार ठाम आहे?
हो.
जोपर्यंत नोकरी नाही तोपर्यंत उपोषण सुटणार
नाही.
जांभळे साहेब, आज तुम्ही काराव या ठिकाणी आलात, अ, उपोषण करते जे आहेत, गेले तीन दिवसापासून ते उपोषण करतायत, त्यांना भेट देण्यासाठी काय सांगाल साहेब?
खरं तर बावीस ऑगस्टला जनसुनावणी झाली आणि त्यामध्ये प्रदूषणाच्या विरोधात खरा हत्यार खुपसण्याचं काम जिल्ह्यामध्ये या संजय जांभळेंनी केलं. त्यावेळेस गावोगावी मी फिरत होतो, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये फिरत होतो, पटवून देत होतो. पण काय झालंय, जर खऱ्या अर्थाने या डोलवी, वडखल आणि काराव ग्रामपंचायत जर एक झाली तर या कंपनीची हिंमत होणार नाही की आमच्या सर्वसामान्य इथल्या स्थानिक लोकांना त्यांना न्याय द्यावंच लागेल. परंतु काय झालंय, या तीन चार ग्रामपंचायतीमध्ये रेड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ह्या रेड्यांना ज्या कंपनीने पाळून ठेवलेले आहेत, ह्या रेड्यांना त्या कामाख्या देवीच्या इथे घेऊन ह्यांचं बली द्यायला पाहिजेत, हे असं माझं वैयक्तिक मत आहे. जर हे रेडे कंपनीच्या बाजून नसतील आणि जनतेच्या बाजून असतील तर नक्कीच सांगतो, आम्ही सर्व मिळून या जनतेला उपोषणाची बसण्याची वेळ येणार नाही एवढं आम्ही निश्चित सांगितलं असतं. परंतु दुर्दैव आहे, ज्या समाजाने, ज्या जनतेने प्रतिनिधी निवडून दिलेले असतात आणि ते प्रतिनिधी निवडून दिल्यानंतर त्यांनी जनतेची खऱ्या अर्थाने सेवा करायची असते, परंतु ते तसं काही घडत नाही. गेल्या दहा वर्षाचा जो मी प्रतिनिधित्व केलंय त्याचा इतिहास शोधा. कोण काय बोलतोय, कोण काय करतोय त्याच्यावर मला भाष्य करणं नाही आहे. कारण शिवकर साहेबांसारखा माणूस ज्यांनी आयुष्यभर सत्यासाठी लढले, आज त्या त्यांच्या गावामध्ये स्वतःच्या या जे डब्ल्यूला पाठिंबा आहे. खरंच आम्हाला दुर्दैव आणि मोठं दुःखाचं हे भाष्य वाटते. असं व्हायला नाही पाहिजे. वारंवार आम्ही जनतेला सांगतो, या आलेत वाटतं कामाख्यावरून. वारंवार आम्ही जनतेला सांगतो की हा प्रदूषण तुम्हाला आज नाही, पण येणाऱ्या कालामध्ये हा प्रदूषण तुम्हाला एवढं आठवेल की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरा घरपाटीस एक कॅन्सरग्रस्त, एक किडनी फेल्युअर, एक श्वसनग्रस्त, एक आणि प्रत्येक घरामध्ये हार्ट फेलचे असे पेशंट तयार होतील. आणि मग ते सांगतात की आम्ही संजीवनी हॉस्पिटल केलाय. आमच्या डोलवीच्या सरपंचांनी सांगितलं होता थोडा थोडा प्रदूषण होते. अरे घाबरून कशा सांगतो, जोरात सांग, प्रदूषण होते तर प्रदूषण होतोयच, म्हणून बोलतो संजीवनी हॉस्पिटल ठेवलाय. मी त्यावेळेस तिथे जनसुनावणीमध्ये सांगितलं होतं की संजीवनी जो हॉस्पिटल ठेवलेला आहे हा जनतेला मारायला ठेवलेला आहे. माझा चक्क आणि चक्क या जे डब्ल्यूला त्या हॉस्पिटलबद्दल विरोध आहे, कारण तो हॉस्पिटल समाजासाठी त्यांनी बांधला होता, पण तो त्यांनी व्यापारासाठी, म्हणजे व्यापारी वृत्ती ही व्यापारी वृत्तीलाच चालू राहते हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने दिनेश म्हात्रेच्या पुढाकाराने या ग्रामपंचायतच्या सदस्यांनी आज तीन दिवस उपोषण पकडलेलं आहे. पण काय झालंय, दिनेश म्हात्रे आमचा हत्यार बाहेर काढतो आणि मग कंपनीवाले येतात, थत्ते कोण येतोय, बेटकेकर कोण येतोय, रॉय कोण येतोय, सगळे येतात. गोड बोलले की हे, अहो त्यांच्याकडं वांजोटे म्हशीला पण पानं वाहण्याचं काम त्यांच्याकडे आहे आणि त्यांना तुम्ही बली पडता, म्हणून आज ही तुमच्यावर वेल आलेली आहे. नक्कीच सांगतोय की ह्या गावामध्ये कोण काय बोलतोय, संदीप म्हात्रे जनतेला माहिती आहे कंपनीला गहाण राहणारा कोण आहे आणि कंपनीच्या विरोधात लढणारा कोण आहे हे पूर्ण जनतेला माहिती आहे. म्हणून जनता ही संजय जांभळेला मानून आहे. त्याचं कारण काय सांगतो मी, एवढे दिवस का गप्प बसलो? जर या काराव ग्रामपंचायत एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतमध्ये जर लोक उपोषणाला बसत असतील तर आमचा आमदार घरी बसून मजा बघत असेल तर हे आम्ही प्रतिनिधित्व दिलंय, हे आम्ही चुकीचं दिलेलं आहे, एवढं निश्चित मी सांगतो. मी कधीही कुणाला घाबरत नाही आहे, कारण पुत्र हवा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, चार छक्क्यांपेक्षा एक पक्का बरा आणि शंडापेक्षा आमच्यासारखा गुंड बरा. का तर आम्ही समाजाच्या प्रत्येक जे जाज्वल प्रश्नांसाठी आम्ही आवाज उठवत असतो.